हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं आपल्या डबल ओ अकॅडमीवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आज तुमच्यासाठी बघ गणित या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक कोणते कोणते आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, पहा अंगणवाडी मुख्यसेविका जे आहे त्याच्यामध्ये गणित या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक कोणते जाणून घ्या संपूर्ण माहिती. बघा तुम्हाला एकदम लिमिटेड टॉपिक सांगणार आहे मी गणिताचे, अतिशय जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे फक्त तेच बघितले जाणार आहे. ठीक आहे, तेवढेच फक्त तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक करून जायचे आहे एक्झामला आणि नक्की त्यातलेच तुम्हाला क्वेश्चन येणार. ठीक आहे, सो ते टॉपिक कोणते कोणते आहे ते पाहून घेऊयात आपण. ठीक आहे, जो पहिला टॉपिक आहे सरळ व्याज. ठीक आहे, सरळ व्याज, सरळ व्याज जो क्वेश्चन विचारला जातो. त्याच्यानंतर सरासरी असते, सरासरी, नंतर शेकडेवारी, ठीक आहे, त्याच्यानंतर नफा तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, बघा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, व्याज. त्यानंतर गुणोत्तर प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण, ठीक आहे, त्याच्यानंतर मिश्रणे, काळ आणि काम, नळ आणि टाकी, नळ व टाकी, नळ व टाकी, त्याच्यानंतर वेग, काळ, अंतर, ठीक आहे, वेग, वेळ आणि अंतर. अजून तुम्हाला रेल्वेवरील गणित येतात. ठीक आहे, रेल्वेवरील गणिते सुद्धा विचारले जातात तुम्हाला, रेल्वेवरील गणिते. ठीक आहे, हे जे टॉपिक आहे, ठीक आहे, गणितामध्ये हे फार इम्पॉर्टंट तुम्हाला टॉपिक आहे जे की एक्झामला विचारलं जातात. त्याच्यानंतर बोट आणि प्रवाह, ठीक आहे, बोट आणि प्रवाह एक राहिला, बोट आणि प्रवाह. पहा तुम्हाला गणितामध्ये अत्यंत लिमिटेड म्हणजे एकदम कमी टॉपिक जे इम्पॉर्टंट आहे ते फक्त इम्पॉर्टंट टॉपिकच सांगितलेलं आहे, जे सरळ व्याज आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर सरळ व्याज आहे, शेकडेवारी आहे, नफा तोटा आहे, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण, मिश्रणे, काळ आणि काम, नळ व टाकी, वेग, वेळ आणि नंतर, ठीक आहे, अंतर. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलं जातं रेल्वेवरील गणिते आणि बोट आणि प्रवाह. ठीक आहे, हे जे टॉपिक आहे ते तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात. आणि आता एक्झामला टाइम सुद्धा खूप कमी आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे तर आता तुम्हाला एकदम सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला जे काही एमसीक्यूज आहेत, ठीक आहे, या ज्या टॉपिकवरचे एमसीक्यूज तुम्हाला जास्त काय करायचे त्याची प्रॅक्टिस करायची आहे. कारण तुम्ही जर एक्सप्लेन म्हणजे जे एमसीक्यू जे आहे त्याची जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला एक्झामला ते कामी येणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर कॉन्सेप्ट थेरी तुम्ही क्लिअर केलीच असेल कॉन्सेप्ट सगळ्या टॉपिकचे, तर आता तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, एमसीक्यूज आहे आणि आपले पीवायक्यू क्वेश्चन जर त्याच्यामध्ये असतील तर पीवायक्यू क्वेश्चन पण तुम्ही घेऊ शकता. पण आता तुम्हाला काय करायचे आहे, वेळ कमी आहे तर एकदम सगळे मिक्स क्वेश्चन घ्या आणि मिक्स क्वेश्चनचा सराव जास्त करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जे काही सगळ्याचे सूत्र जे आहे, समजा सरळ व्याज झालं, सरासरी, शेकडेवारी, नफा तोटा, चक्रवाढ व्याज, हे सगळ्यांचे सूत्र जे असतात ते सूत्र एका पेजवर लिहून घ्यायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, सूत्र पाठ करा. त्याच्यानंतर तुमचा टाइम वेस्ट नाही जायला पाहिजे म्हणून पाढे, घन, वर्ग, ठीक आहे, विषम संख्या, समसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, नैसर्गिक संख्या, ह्या ज्या संख्या आहेत ते पाठ करा. ठीक आहे, जेणेकरून आता तुम्ही सगळेजण कॅल्क्युलेटर्स यूज करता, बेरीज, गणित, अजून गुणाकार, भागाकार असेल तर तर तुम्ही मोस्टली काय करायचं आहे, जे क्वेश्चन्स आहे ते तुम्हाला लिहून काय करायचं आहे, स्वतः करायचं आहे आणि आन्सर काढायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमची जे काही स्पीड असेल तो वाढणार आहे. आणि तुम्हाला एखादा पेपर तुम्हाला स्वतःलाच कुठले तरी मिक्स क्वेश्चन घ्यायचा आहे, नाहीतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्यायचे आहे, टायमिंग लावून तुम्हाला काय करायचं आहे, पेपर सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, आणि हे जे टॉपिक आहे तुमचे बोर्ड प्रवाह, हे जे सगळे तुम्हाला सांगितले मी एकूण बारा टॉपिक, जास्त म्हणून जास्त करून ह्या बारा टॉपिकवरच जास्त भर द्यायची तुम्हाला आणि एक्झामला तुम्हाला हेच विचारले जाणार आहे जास्त. ठीक आहे, एक्झाम मध्ये तुम्हाला हेच जास्त विचारले जाणार आहे, त्यामुळे हे बारा जे टॉपिक आहे ते सर्वांनी करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपली अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ते स्पेशल अंतर्गत भरती नवीन बॅच चालू आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सर्व विषयांचा record lecture, test series, e book notes मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे लाईव्ह रेकॉर्डेड आहे, आयसीडीएस आणि संगणक विषयासहित आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपली N M G N M batch सुद्धा आहे. ठीक आहे, त्या बॅचचे फीचर सुद्धा सेम आहे आणि तांत्रिक विषयासहित बॅच आहे. फीचर्स आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्ड लाईव्ह क्लास, lecture unlimited वेळा पाहू शकता. ठीक आहे, लाईव्ह रेकॉर्ड दोन्ही असणार आहे. ठीक आहे, ज्यांना ऍडमिशन घ्यायचे त्यांनी ह्या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे, आपल्या आणि तुमचं ऍडमिशन जे असेल ते डन करून टाकायचं आहे. हे नाही अजून तुम्हाला खूप बॅच आहे. ठीक आहे, म्हणजे पशुसंवर्धन झाली, A N M G N M तर आहे, सीटीटी बॅच झाली, त्याच्यानंतर तुम्हाला अजून टेट बॅच झाली. ठीक आहे, कोणताही जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आपल्या ह्या नंबरवर कॉल करून. तुम्हाला कोणती जर बॅच घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ती बॅच तुम्ही घेऊन टाकायची आहे. ठीक आहे, आता तुम्हाला गणित त्या टॉपिकचे सर्व जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते समजले असेल. सो त्या टॉपिकवर जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि त्याच्या कॉन्सेप्ट जे आहे ते कॉन्सेप्ट क्लिअर करून टाकायचे. हेच क्वेश्चन करा, ह्याच्या टॉपिकवर जे क्वेश्चन करायचे नक्कीच एक्झामला तुम्हाला हेच विचारलं जाणार आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडली असेल तर सर्वांनी शेअर करायचं, लाईक करायचं आणि कमेंट करायचं आहे. ठीक आहे, आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब देखील करायचं आहे. Thank you so much.